हॅलो गाईज, सो आता आपल्या राईडची सुरुवात होते. आपली राईड कुठे चालली आहे वगैरे काय चाललं आहे तुम्हाला सगळं मी नंतर सांगेन. आता फक्त तुम्ही ही इथे मागे आहे रायनॉक्सची नॅव्हिगेटर टेल बॅग, यात आमच्या तिघांचं सामान आहे. आणि इथे आपली ही नेहमी असते ती टँक बॅग आहे. आणि बाईक जरा जरा जास्तच भरली आणि मोठी वाटते, जी बघून मला, but we will do it. आणि आता हा पूर्णपणे तुम्ही बघताय मागे माझ्या पूर्ण अंधार आहे, करून वगैरे मोठं लॉगिंगला काही अर्थ नाही आहे, काही दिसणार तर नाही आहे, हायवेला तशा लाईट्स नसतात, त्यामुळे उजाडेल तेव्हा आपण सुरुवात करू.
आज माझी सकाळ सकाळी 2:30 वाजताच झाली. सगळं काही अगदी शांत होतं, फक्त हवेतील गारवा जाणवत होता. आज मला समोर असलेल्या प्रवासाची अगदी आतुरता होती. तुम्ही बघितल्याप्रमाणे मी माझं सामान बांधलं आणि माझी himalayan 450 सज्ज झाली. माझी आई, माझा भाऊ अमेय आणि मी असे आम्ही 3 जण निघालो. मी हिमालयनवर तर आई आणि अमेय त्याच्या TVS रायडरवरती होते. सकाळी 5:45 वाजता आम्ही कळव्याला पोहोचलो. तिथे अजिंक्य सर, त्यांची पत्नी राखी वहिनी आणि त्यांचा मुलगा श्रीराज आमची वाट पाहत होते. ते सर्वजण कारमधून येणार होते. तिथे गेल्यावर आम्ही सर्व सामान आमचं कारमध्ये हलवलं आणि आता निघताना मी माझ्या हिमालयनवरती, राखी वहिनी त्यांच्या बुलेटवरती आणि बाकी सगळेजण सरांच्या अल्टो कारमधून येणार होते. गुहागरला जाण्यासाठी आम्ही पनवेल, चौक, पाली आणि guhagar असा मार्ग निवडला. पालीच्या रस्त्यावर जाताना अचानक राखी वहिनींच्या बुलेटमध्ये बिघाड आला, तर तो बिघाड सुधारायला बराच वेळ जाऊ शकतो हे माहिती पडल्याने आम्ही ती बुलेट तिथेच सोडली. समोर असलेल्या अल्टोमध्ये अजिंक्य सर, राखी वहिनी, आई आणि श्रीराज असे चौघजण होते. त्याचबरोबर अमय जो आहे तो माझ्या मागे ॲज अ पिलियन म्हणून होता. रस्त्यावरून जाताना आम्हाला हा मध्ये एक अरुंद पूल लागला. कोकणामध्ये आता आपल्याला असेच अनेक असे अरुंद पूल पाहायला मिळणार आहेत, त्याच्या खालून अशा सुंदर सुंदर नद्या वाहतात. आणि कोकणाची प्रमुख ओळख म्हणजे konkan रेल्वे. त्याचा हा समोर तुम्हाला पोल दिसतोय. हल्लीच konkan रेल्वेचे पूर्णपणे विद्युतीकरण झाले आहे. मुंबई महामार्गाचं काम चालू असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी असे डायव्हर्जन्स दिले आहेत जिथे रस्ते खराब आहेत, तर इथे आपली स्पीड नक्कीच स्लो होते. पण जर तुमच्याकडे योग्य वाहन असेल तर तुम्हाला या रस्त्यांचाही फारसा काही फरक न पडता तुम्ही वेगाने जाऊ शकता. इथे कोणीतरी आपलं कारवरती असलेलं प्रेम एकदम उत्साहाने दाखवत होतं.
हम्म?
इथून जाताना आम्हाला वारकऱ्यांची दिंडी सुद्धा दिसली. जिथे जिथे मुंबई महामार्गाचं काम पूर्णपणे झालेलं आहे तिथे रस्ते अतिशय सुंदर आहेत. त्यामुळे रस्ते सध्या तरी ट्रॅफिक जास्त नसल्यामुळे पूर्णपणे मोकळे आहेत. त्यामुळे तिथे गाडी पळवण्यासाठी जाम मजा येते. पण माझ्या मागे एक पिलियन असल्यामुळे मी ती गाडी पूर्णपणे वेगात पळवू शकत नव्हतो. का? कारण की पिलियनच्या सेफ्टीची भीती होती, त्याच्याकडे पूर्णपणे रायडिंग गिअर्स नव्हते आणि तुमची गाडी जेवढी वजनदार होईल तेवढीच गाडी पळवण्यासाठी गाडीवरती सुद्धा जास्त स्ट्रेस येतो. त्यामुळे संधी असून सुद्धा मी गाडी पळवण्यापासून स्वतःला रोखत होतो. आपण कोकणामध्ये आहोत म्हणजेच आपल्याला लालपरी दिसणारच. लालपरी म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाद्वारे चालवली जाणारी प्रसिद्ध लाल रंगाची बस. अजिंक्य सरांना कशेडी बोगदा बघायचा होता, पण गुगल मॅप्सने आम्हाला एक वेगळाच रस्ता दाखवला. त्यामुळे कशेडी बोगदा चुकला, पण आम्हाला एक वेगळाच नवीन घाट रस्ता मिळाला. हा रस्ता म्हणजे निसर्गाचा एक सुंदर नमुना होता. हिरवी झाडी, शांततेचा अनुभव आणि प्रत्येक वळणावर दिसणारं एक नवीन दृश्य. खरं सांगायचं तर तो बोगदा चुकल्यामुळे आम्हाला हा नवीन रस्ता मिळाला. कधी कधी हरवणंही फायद्याचं असतं हे इथे जाणवलं.
अजून किती लांब आहेत? एकदम पुढे आहेत. थांबा 2 मिनिटं, दाखव. ओके, नॉर्वे सरळ ना, सरळ.
हे रस्ते जे आहेत ते अशा लहान लहान गावातून जातात, त्यामुळे इथून आपण जाताना एक लक्ष हे द्यायचं की गावांमधून जाताना आपला वेग हा कमी असावा. याचं कारण असं की जेव्हा हे रस्ते इथे नव्हते तेव्हा या लोकांची घरं होती. तर जर आपण असं बघितलं तर आपण या लोकांच्या अंगणातून जातोय, तर दुसऱ्याच्या अंगणातून जाताना आपण त्यांना आदर हा नक्कीच दिला पाहिजे आणि गाडीवरून असताना हा आदर आपण स्पीड कमी करून देतो, ज्याच्यामुळे त्यांना काही त्रास नाही होणार. हा अजून एक पूल आणि त्या पुलाकाठी एक सुंदर असं मंदिर आहे.
कोण आहे? हॅलो, हां, काय? हां सर, जो नातोवाडीचा जो रोड आहे ना, नातूनगरचा, घाटातनं जो येतो आतून, त्या रोडला आहे मी. ठीक आहे, चालेल. हो, थांबा थांबा थांबा. आता इकडनं राईट का लेफ्ट बघ जरा, मी कन्फ्यूज आहे.
Right right. हा रस्ता का हायवेने टनल लागतो सर स्ट्रेट? हा, म्हणून मी स्ट्रेट पुढे निघालो ना. हे बघ, आपण एक घाट चढतो ना, जेव्हा स्टार्ट करतो ना, त्याच्या इथे एक उतरायला रस्ता असतो लागतो. हा, तिथून उतरायचं खाली, मग तो टनल लागतो आपल्याला.
आता माझ्याबरोबर बसणार होत्या राखी वहिनी.
बस कशाला घेताय?
त्यांना जास्त भीती वाटू नये म्हणून मी सर्वप्रथम माझ्या गाडीचा मोड चेंज केला आणि तिला इको मोडवर टाकलं, ज्यामुळे जास्त पॉवर डिलिव्हर नाही होणार आणि गाडी एकदम स्मूथली चालेल. हे आपण पार करतोय कोकणातील एक प्रसिद्ध station Khed railway station. Khed station पार करताच आपल्याला लागतो भोस्ते घाट. हे आता आपण येऊन पोचलो आहोत कोकणातील एक महत्त्वाचा घाट म्हणजेच परशुराम घाट.
नाही.
याचे नाव हिंदू धर्मातील एक महान ऋषी व योद्धा भगवान परशुराम यांच्या नावावरून ठेवले गेले आहे.
हो.
असा विश्वास आहे की त्यांनी कोकण आणि मलबार प्रदेश तयार केला. कथा सांगते की परशुरामांनी आपल्या परशुचा वापर करून समुद्राला मागे हटवले आणि त्या जागेतून जी भूमी निर्माण झाली ती म्हणजे कोकण भूमी. कोकण भूमीला परशुराम भूमी असेही म्हटले जाते आणि परशुराम घाटाच्या सुरुवातीलाच भगवान परशुरामांचे मंदिर सुद्धा आहे.
निघा ना.
परशुराम घाटावरून आपल्याला खाली उतरताना वाशिष्ठी नदीचा सुंदर दर्शन मिळते.
हो, तो बघा, तो वॉटरफॉल आहे.
त्याशिवाय जसे आपण घाटाच्या खाली उतरतो, एक सुंदर धबधबा आपले चिपळूण प्रदेशामध्ये स्वागत करतो.
हो हो, संपलं.
कसं ठेवतो? नक्कीच. दादा, चिपळूण फाटा कुठे? या साईडला की या साईडला? चिपळूण फाटा गुहागरला जायचं, सर्व्हिस रोड. हां हां, ओके, चालेल.
आता आपण मुख्य हायवे सोडला आणि गुहागरच्या दिशेने रस्ता पकडला.
सर्व्हिस.
कोकणातील रस्ते खरंच खूप सुंदर आहेत. मुख्य म्हणजे असे गावातून जाणारे छोटे छोटे रस्ते, ज्यांना आपण राज्य महामार्ग सुद्धा बोलतो. हे रस्ते नागमोडी वळणाचे आणि काही ठिकाणी खराब असतील, पण बहुतांश ठिकाणी हे रस्ते अतिशय सुंदर आहेत. हॉटेलवर जाऊन थोडा आराम करून आम्ही निघालो गोपाळगड किल्ला बघायला. गोपाळगड किल्ला विजापूरच्या आदिलशहाने 16व्या शतकात बांधला. इसवी सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो जिंकला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगल आक्रमणाच्या धामधुमीचा फायदा घेऊन सिद्दी खैरत खानाने तो इसवी सन 1699 मध्ये जिंकला. त्यानंतर इसवी सन 1744 मध्ये तुळाजी आंग्रेने तो जिंकेपर्यंत सिद्धीच्या ताब्यात राहिला. या काळात सिद्धीने किल्ल्याचा विस्तार करून त्यात सुधारणा केल्या, तर नंतर तुळाजी आंग्रेनेही त्याचा विस्तार केला. इसवी सन 1818 रोजी कर्नल केनेडी याने या किल्ल्याचा ताबा घेतला व नंतर स्वातंत्र्यप्राप्तीपर्यंत तो ब्रिटिशांच्याच ताब्यात राहिला. तर प्रश्न राहतो, या किल्ल्यास गोपाळगड हे नाव कसे पडले? तर तुळाजी आंग्रे हे कृष्ण भक्त होते. जेव्हा त्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा त्याचे नाव गोपाळगड असे करण्यात आले. किल्ल्याच्या संरक्षणासाठी चारही बाजूला खंदकं आहे. किल्ल्याची भिंत 12 फूट उंच आणि 8 फूट जाड आहे. किल्ल्यावरून समुद्राचे सुंदर असे दृश्य दिसते.
आणि इथूनच काही दुरीवरती आहे anjarveli lighthouse. परंतु जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा lighthouse चालू झालेले, त्यामुळे आम्हाला वरती जाऊन lighthouse बघता येणार नव्हते. आम्ही खालूनच ते बघितले, परंतु तिथे असलेल्या एका अधिकाऱ्याने आम्हाला एक सुंदर असा समुद्राचा नजारा दाखवला.
कुठला जागा आहे, कुठली बीच आहे, काय सर्व दाखवतो आम्हाला.
तिथून डॉल्फिन वगैरे दिसतात असे आम्हाला
हां.
ही आता ही लाईट आहे
सांगण्यात आले.
हां.
ना, 60 किलोमीटर, 40 किलोमीटरवरती त्यांना सिग्नल देते की बाबा इकडे त्यांना, हो, त्यांच्याकडे हे असतो, काय बोलतात त्याला, यंत्र असतो.
पर्यंत किनारा आहे. हां.
त्यांना समजतो की बाबा ही लाईट कुठल्या एरियामध्ये आहे.
बरोबर, म्हणजे अंजनवेलचा.
guhagar हां, अंजनी वगैरे.
ती भाजी खणलेली आहे.
ओके.
नॅचरल.
नाही नाही, ही वाला हा मध्ये.
हां,
आता जे ते असतं रात्रभर.
नाही नाही, हे हे.
तेच नॅचरल असणार ते.
ओके.
आता हा जो पॉईंट आहे ना,
झील
हां.
इथून असं त्याचा जरा पुढे गेल्यानंतर कच्चा रोड आहे.
हां.
तिथं जातो.
ओके.
हा, जा ना.
बघ.
चौकात आहे का?
सावकाश आहे.
हळू हा शिळे.
हो.
फार पुढे नको जाऊ.
नाही नाही, मी बंदच ठेवतो ना, तर तुम्ही तिकडे नाही आला तर इकडे बघायला सोडायची जरा बघायला.
नाही, बरोबर.
तर एवढे लांबून आलेत, पेट्रोल खर्च करून, डिझेल खर्च करून, काय बघ. मच्छी एकदम फ्रेश भेटते, म्हणजे एकदम ताजी मच्छी.
अच्छा.
आई.
तर गुहागरचा पहिला दिवस हा इथेच संपतो. यामध्ये आमचा कळव्यावरून गुहागरचा प्रवास, त्यानंतर गुहागरमधील गोपाळगड आणि anjarveli lighthouse ही ठिकाणं पाहून झाली. भाग 2 मध्ये आपण गुहागरच्या दुसऱ्या दिवसामध्ये आम्ही काय काय केले हे बघणार आहोत. तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा.